महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी आज राज्यभरात मोठ्या प्रमाणावर मतदान होत आहे. अंधेरी विधानसभा मतदारसंघातही नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. अंधेरी विधानसभा मतदारसंघात आज सकाळपासूनच मतदानासाठी रांगा लागल्या होत्या. या निवडणुकीत महाविकास आघाडीची कामगिरी प्रभावी राहील असा विश्वास व्यक्त केला आहे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी. महाविकास आघाडी एकत्रितपणे मेहनत करत आहे. अंधेरीत अशोकभाऊ जाधव यांचा विजय निश्चित आहे. ते किमान 10 ते 15 हजार मतांनी विजयी होतील. या निवडणुकीत संजय मानाजी कदम यांची महत्त्वाची भूमिका असून महाविकास आघाडीचे एकत्रित काम या भागात प्रभावी ठरत आहे.
असल्यामुळे नुकतंच मतदान करून आलोय. अतिशय चांगलं वातावरण आहे या विधानसभा मतदारसंघामध्ये. महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक जाधव हे यावेळेला किमान 25 ते 30 हजार मतांच्या मताधिक्याने विजयी होतील असं चित्र आज या विधानसभा मतदारसंघात आहे. नाही, अतिशय चांगलं आहे. इथे महाविकास आघाडी एकरूप झालेली आहे. संपूर्ण महाविकास आघाडी ही एकरूप झालेली आहे आणि त्यामुळे काँग्रेस, शिवसेना असं काय अंतर राहिलेलं नाही आहे. महाविकास आघाडी म्हणून एका दिलानं, एका मनानं सगळे प्रचारही एकत्र करत होते आणि आता निवडणुकीच्या दिवशी सुद्धा सगळे एकत्र काम करतायत आणि मतदान सुद्धा एकत्रच होणार आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हटल्याप्रमाणे 25 ते 30 हजार मताधिक्यानं अशोक जाधव विजयी होते. खरं म्हणजे निवडणूक म्हणजे मतदान आहे आणि दान हे कुठलंही असो ते पवित्र असतं आणि म्हणून मग हे पवित्र कार्य आहे. मतदान एक पवित्र कार्य आहे, एक सत्कार्य आहे. कारण ज्या शासकीय व्यवस्थेमध्ये, यंत्रणेमध्ये आपण राहतो, ज्या लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण राहतो, त्या लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. कारण याच माध्यमातून सरकार निवडलं जातं, शासन निवडलं जातं आणि म्हणून मग लोकशाही व्यवस्था मजबूत करण्याकरता मत हे अत्यंत महत्त्वाचं आहे, मतदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ही भावना ठेवून, ही जाणीव ठेवून मतदारांनी मतदान करावं असं मी आवाहन करतो.
अंधेरी विधानसभा मतदारसंघातून अशोक भाऊ जाधव यांच्या विजयी होण्याचा विश्वास महाविकास आघाडीनं व्यक्त केला आहे. तसेच याप्रसंगी उपविभाग प्रमुख प्रसाद अहिरे यांनी सांगितले की अशोक भाऊ जाधव यांचा विजय निश्चित आहे.
अंधेरी पश्चिमचं वातावरण इतकं सकारात्मक आहे की या वेळेला हॅट्रिकची स्वप्न पाहणाऱ्यांची हिट विकेट होणार याच्याबद्दल शंका नाही आहे. एकदम वातावरण एकदम ते जिवंत आहे आणि किमान आता जसं गीते साहेबांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे इथे किमान 20 ते 25 हजारांच्या मताधिक्याने अशोकभाऊ जाधव आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून येणार.
ज्या ठिकाणी सांगितलं जातोय की या ठिकाणी अशोक भाऊचा विजय होणार, मग हरण्याचे कारण कुठं महापुरुषाचा अपमान करणं, नागरिकांना व्यवस्थित वागणूक न देणं, ते विद्यमान का आमदाराचं ते कारण असेल?
बघा, आमदारांनी जे केलं ते निंदनीय आहेच. महापुरुषांचा गैरवापर या निवडणुकीत, त्यांची मिरवणूक काढणं, शोभायात्रा काढणं आणि त्यांचं विडंबन करणं हे गैर आहेच. पण हे एवढं हे तत्कालीन कारण झालं. पण जे आज गेली 2.5 वर्ष महाराष्ट्राची जनता मुकाट्याने बघते, सहन करते आणि कोर्टातून आपल्याला मिळालेला म्हणजे विलंब, न्याय मिळायला झालेला विलंब, हे सगळी थेरं महाराष्ट्र बघतंय. झाली शिवसेना झाल्यानंतर राष्ट्रवादी फोडली, राष्ट्रवादी फोडल्यानंतर मग नाही भागलं तर अशोक चव्हाण फोडले, अशोक चव्हाण फोडून नाही भागले तर मग मनसेचा वापर केला गेला. तर अशा प्रकारे जे काय शक्य आहे, साम दाम दंड भेद अर्थ या सगळ्यांचा वापर करून सत्ता मिळवण्याचा जो सत्ता पिपासू प्रयत्न झाला त्याला महाराष्ट्राची जनता अक्षरशः कंटाळलेली आहे. आणि येणाऱ्या 23 तारीखला तुम्हाला हे इथे ते तत्कालीन रिझल्ट दिसणार आणि सकारात्मक रिझल्ट दिसणार. ashokbhau_jadhav महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या फरकाने जिंकून येणार. अंधेरीचे मतदारांना सल्ला देण्या इतका मी मोठा नाही, पण अंधेरीचे मतदार सुज्ञ आहेत. ते गेली 5-6 वर्ष 10 वर्ष झाली कारभार बघता आहेत. मग शिवीगाळ करणं, रस्त्यावर आकंतांडव करणं आणि विकासाचं नुसतं चित्र उभं
आता या विधानांना मतमोजणीच्या दिवशी काय प्रतिसाद मिळतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS संपादक अमोल भालेराव, अंधेरी, मुंबई.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.